Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील ऐचाळे गावात सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. यावेळी काढणीसाठी आलेले कपाशी व कांदे पीक पूर्णपणे पाण्यात बुडाले, ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. ऐचाळे परिसरातील शेतात सर्वत्र पाणी साचल्यानं पिकांची नासाडी झाली असून अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले. शेतकऱ्यांनी सांगितले की कापूस व कांद्याचे पीक काढणीचा अंतिम टप्प्यात होते, मात्र अचानक आलेल्या पावसामुळे शेतात पाणी साचलंय. त्यामुळे कापसाचे धागे व कांद्याच्या गाठी खराब होत आहेत. शेतकऱ्यांनी शासनाकडे लवकरात लवकर पंचनामे सुरू करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. मंडळ अधिकारी, तलाठी व संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं शेतात जाऊन पंचनामे करावेत व शेतकऱ्यांना योग्य भरपाई देण्याची विनंती केली आहे. या बैठकीत कारभारी बिरा, वेडू नानवर, मकडू टकले, राजू कारंडे, दुक सुका पिसाळ, रामा कोळेकर, जगन नानवर, खंडू गोयकर यांच्यासह गावातील इतर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आपल्या समस्या मांडल्या व शासनानं तात्काळ पावलं उचलावीत अशी मागणी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी छगन कोळेकर, साक्री.
आयचाळ्यावरून मी बिरायडू नानवर बोलतोय. म- माझ्या शेताची पावसामुळं फारच नुकसान झाली, तर एवढी सरकारने दखल घ्यावं आणि सर्कल तलाठी कोणी फोन फोन लावल्यावर बी उचलत नाही, तर बघायला बी नाही. तर कपाशी, कांदा हे फारच नुकसान झालेली आहे आणि एवढी सरकारने आमच्या शेतीची भरपाई द्यावं. पावसामुळं पाणी पण इथं गुडघ्या इथलं पाणी आहे आणि सर्कल तलाठी फोन बी उचलत नाही आणि बघायला येत नाही. शेतकऱ्याची काय नुकसान झालेली ही, तर शेतकरी जगणार कसा काय? शेतीला खूप खर्च लावून आम्हाला माग दोन तीन वर्ष बी दुष्काळ होता. यावर्षी पहिला दुष्काळामध्ये तीन वर्ष काही पिकले नाही. यावर्षी पाऊस पडून फार जोरात नुकसान झालेली. शेतीला भांडवल लाव, खतमूत लावून, कपाशी निंदणं, मजूर लावणं टोचायला, तरी काय पण पिकलं नाही. पावसामुळे गुडघ्या इतक्याला पाणी जमलेलं आहे तिथं आणि सरकारने मेहरबानी करून आमच्या शेतीची नुकसान भरपाई.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.